हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या rajkaranjacha या यूट्यूब चॅनलवरती. आता मी आहे उरण कोट नाक्यावरती असलेला भोईर हॉटेल आणि हॉल आणि आज आपण आलो आहे दक्षता वहिनींच्या डोहाळे जेवणासाठीच, म्हणजेच babyshowerसाठी. म्हणजे जगातली वंडरफुल फिलिंगमधून एक फिलिंग आहे, म्हणजे काय सांगू, म्हणजे मलाच काय सुचत नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
<laughs> तर वंडरफुल फिलिंग आहे. तर ते सर्व क्षण तुम्हाला मी या व्लॉगमधनं दाखवणार आहे. सर्व क्षण मी हे टिपणार आहे व्लॉगमध्ये. तर जाऊया आणि जाऊया, भेटूया आपण आपल्या क्यूट कपलला, म्हणजेच विघ्नेश दादा आणि दक्षता वहिनीला आणि सर्व परिवाराला आपण भेटवणार आहोत. तर चला बघूया कोण कोण मामा आहे, कोण काकी आहे, कोण मावशीस आहेत, बघूया जाऊन आतमध्ये. तर चला टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया. हे बघा, आपल्यासमोर विघ्नेश दादा आहे आणि दक्षता वहिनी आहे आणि खूप छान दिसत आहेत दोघंजणं पण. आणि ही फिलिंग जगातली मोस्ट वंडरफुल फिलिंगमधून एक आहे. तर मी तरी मला विचारणं भाग आहे तुम्हाला, काय म्हणाल, कसं वाटते विघ्नेश दादा पहिला?
जाम भारी, best feeling of the world.
आणि वहिनी?
खूप छान आहे, चांगला एक्सपिरियन्स आहे खूप.
खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. ओके, तुम्हाला माझ्याकडून खूप खूप विशेष.
धन्यवाद.
ठीक आहे.
Thank you.
थोड्याच वेळात आपल्या दादा वहिनीची एंट्री होईल, त्यासाठी सर्व परिवार वेलकमसाठी उभे राहिलेत. आल्यावर रोज देणार त्यांना तू. नाव काय हिचा? नाव काय? राधा नाव आहे, मस्त नाव आहे.
नमस्कार. सर्वप्रथम पाटील कुटुंबाने आमच्या नादब्रह्म मंडळाला ओटी भरण्याच्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केले, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आमचे हे नादब्रह्म मंडळ हळद, ओटी भरणे, बारसे या ठिकाणी जाऊन गाण्याचे कार्यक्रम करते. तसेच गणपतीत, नवरात्रीत किंवा सत्यनारायण पूजा त्या ठिकाणी जाऊन भजनही करते. चला तर आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. गजानना श्री गणराया.
आधी वंदू तुझ मोरया गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया, मंगलमूर्ती श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. सिंदूर चर्चित धवळे अंग, सिंदूर चर्चित धवळे अंग, चंदन उटी फुलवी रंग, फुलवी रंग, बघता मानस होते दंग, होते दंग, जीव जडला चरणी तुझिया, आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. हिरव्या हिरव्या रानात कळी निजे ग पानात, हिरव्या हिरव्या रानात कळी निजे ग पानात, चंदन फुलाचा होईल ग दरवळ जाईल कृष्णात, राधेची ग कृष्णाची ग बाई, होणार ग कोणाची ग आई, झाला बाई तू सावळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा. जन्म कस्तुरीचा लाभला, कस्तुरीचा सुवास बाई सौदिशात पांगला, गंधतीचा ग गुळाचा शोभत साजी रंग सुंदर सोडा लागू महिनेचा, वंश वाढेल वाढेल दुडू दुडू धावेल घर त्याचे गोकुळ होईल. चक्र ऋतूचे फिरते ग, वसंत हिरवा येईल ग, शिशिराची चाहूल कधी कधी पानगळ होते ग, सृष्टीचा हा खेळ बाई
हे बघा, आपल्या समोर पूर्ण पाटील परिवार आहे आणि आजी होणार, आजोबा होणार आणि आत्या होणार. त्या सर्वांना आपण परिवाराला भेटूया. पहिले आपण भेटूया आत्याला. घरामध्ये सर्वात लहान होतीस तू, आता तुझ्याशिवून लहान कोणतरी येणार आहे, काय म्हणशील, कसं वाटतंय?
हां. खूप मस्त वाटतंय. म्हणजे मी एक्सायटेड आहे की माझ्या दादाला आता कोणतरी म्हणजे नवीन पाहुणे येते आमच्या घरी.
हा
खूप भारी वाटतंय मला. आणि एक तर त्यांचं मंथ पण ऑगस्ट आहे, जो माझा बर्थडे मंथ आहे. तर मला अजून खूप भारी वाटतंय की माझ्या बर्थडे मंथच्या टायमाला येणार आहे करून.
हा हा. आणि समज जर मुलगी आली तर काय तिच्यासाठी ड्रेसिंग वगैरेची प्लॅनिंग केलीस का नाही? कारण का आज सर्व तू मॅनेज करतेस.
हो, हो. मी तर मुलीसाठीच एक्सायटेड आहे.
मुलीसाठी तुला मुलगी पाहिजे, ओके. आणि आजोबा आहेत, आजोबा नाव
अरविंद पाटील.
काय म्हणाल, कसं वाटतंय?
एकदम मस्त. नातू.
नातू पाहिजे, आया नातू पाहिजे. बघू मेजॉरिटी कोणच्याकडे आहे. ओके, नंतर आजीकडे जाऊया. आजी नाव?
अस्मिता पाटील.
अस्मिता आई आपल्या समोर आहेत. काय म्हणाल, कसं वाटतंय?
खूप छान वाटते. आम्ही एक्साइटमेंट आहोत. काय होणार, काही होऊ दे, मुलगा किंवा मुलगी, आम्ही आनंदाने त्याचे स्वागत करू.
ओके, आनंदाने स्वागत करू असं सांगितलं. आता आई बाबा आपल्या समोर आहेत, काय म्हणाल, मुलगा काय मुलगी?
मुलगी.
मुलगीच.
मुलगी. तुम्हाला पण मुलगी, कारण का शक्यतो मुलाला म्हणजे वडिलांना मुलगी पाहिजे असते आणि मुलीला आई मुलगा पाहिजे असते.
हा, मुलगी पाहिजे असते.
तर ठीक आहे, मला आता तुम्हाला पूर्ण परिवार माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
मुलीसाठी एक्सायटेड असते. धन्यवाद.
ठीक आहे, असेच कायम एकत्र आणि आनंदी राहा. ठीक आहे, खूप शुभेच्छा तुम्हाला.
आणि आता बघा आपल्यासमोर कोण आहे, मामा. मामा आणि भाच्या भाचीचा नाता मी वेगळं सांगण्याची गरज नाही. सर्वात जास्त कोण आई वडिलांनंतर जास्त कोण खुश असते भाच्या भाचीसाठी तो असते मामा. मामा आपल्यासमोर आहे. मामा, काय वाटते मनामध्ये, काय चाललंय सध्या?
खूप छान वाटतंय.
आणि मामा पण बघा खूप छान आहे. <laughs> भावाबद्दल काय सांगशील वहिनी?
खूप एक्सायटेड आहोत आम्ही बेबीसाठी.
हा,
आता फायनली मी घरी चालली आहे मम्मीकडे.
ओके
सो लवकरच कळेल काय ते काय होणार आहे, त्याची उत्सुकता आहे आम्हाला पण.
ओके. मामाच्या चेहऱ्यावरची स्माईलच तुम्हाला सर्व काय सांगते. आणि आजी आपल्या समोर आहे. आजी, नाव आपला काय सांगाल?
ललिता.
नातू येणार आहे, नातू नातू नाते येणार आहे, कसं वाटतं?
नातू आहे ना, आनंदाची गोष्ट आहे.
आनंदाची गोष्ट आहे. ओके, नंतर आजोबा आहेत आपल्या समोर. आजोबा काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे. आम्हाला नातू होणारी चांगली गोष्ट आहे.
नातू होणार चांगली गोष्ट आहे.
नातू ना, आजोबांना नातू हवा आहे.
नातू हवा. ओके, चला धन्यवाद मामा. मामा नाव?
चेतन.
ओके, चेतन मामा आपल्या समोर. ठीक आहे, धन्यवाद. काका, एक काका एका इकडं म्हणजे जे आपले पाहुणे आलेले त्यांना सर्वांना फलं देत आहेत का तुम्ही? हे बघा, दोन काका आहेत, छोटे काका. तुम्हाला शालेन पण सगळ्यांनी काका हाक मारलं पाहिजे. मारू दे, मारू दे. ओके.
आजच्या बेबी शॉवरची थीम आपली राधाकृष्णाची आहे, त्यामुळे हांडी बनवलेली आहेत आणि यामध्ये मुलगा किंवा मुलगी कसा प्लॅन केलात?
आतमध्ये राधाकृष्णाचा असा फोटो ठेवलाय, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये समजेल.
हां, राधा आली तर मुलगी, कृष्ण आला तर मुलगा.
हा.
ओके. आणि आत्याच आहे आपण, या पण आत्या लागतील, आत्याच आहेत.
हा. हा, येस.
Okay okay, thank you.
हा, कोणता एक फोडायचा ते चॉईस कर आणि मग एकाला बाजूला घेऊया. शॅडो येतो पर्यंत फोडू नको डायरेक्ट. मी पकडू? हा चालेल, तू पकडू शकतो. हात थोडा खाली घे विघ्नेश, तू उभा राहा ना तिथे. विघ्नेश ते खाली ठेवून दे. इकडे बघा, इकडे बघा, समोर समोर कॅमेरामध्ये.
हे बघा, पूर्ण मस्त आपली जेवायची व्यवस्था केलेली आहे. एक पनीरची भाजी आहे, पनीरची भाजी, मिक्स व्हेज, रोटी, पुलाव आणि जिरा राईस, आणि याच्यामध्ये डाल आहे, डाल आणि स्वीटमध्ये गुलाबजाम. Okay, thank you. तर चला मित्रांनो, ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. 3 वाजलेत आणि मस्त सर्व सोहळा पार पडला. दोन्ही परिवाराला आणि दोघांनाही आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा. मस्त कपल आहे आणि फुल मस्त मजामध्ये सर्व काही कार्य झालं, तुम्ही बघितला सर्व काय, आणि फॅमिली पण एकदम मस्त आहे त्यांची. तर चला ब्लॉग एंड करूया ना. क्लायमेट बघा, पण काय प्रॉब्लेम नाही, हॉलमध्ये आहे, काय टेन्शन नाही, बिंदासपणे रिलॅक्समध्ये सर्व कार्यक्रम चालले, सर्व विधी वगैरे नीट झाले सर्व. पुन्हा एकदा दोघांना आपल्याकडून शुभेच्छा. ब्लॉग एंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्याच अशा नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.